माननीय मुख्य सचिव श्रीमती सुजाता सोनित मॅडम असेल आणि आपल्या देशाचे सन्माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, यांनी या कार्यक्रमाची प्रखर अंमलबजावणी करण्याचे आदेश विभागीय आयुक्तालयाने दिलेले आहेत. विभागीय आयुक्तालयांकडनं खाली सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांना दिण्यात आले. म्हणजे हा कार्यक्रम आमच्यासाठी नैतिक कर्तव्य म्हणून आहे. हे आधी जाणून घ्या की भारतीय संविधान जर म्हटलं तर काही काही मी अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये बघितला, असा अवेअरनेस बघितला की तात्काळ नजर लगेच बाजूला फेरला जाते. पण हे आम्ही विसरतोय. इथं बसलेला पंतप्रधान, आपल्या देशाचे सन्मान्य पंतप्रधान हे सुद्धा 2014ला म्हणतात की आज मी खासदार म्हणून निवडून आलेलो आहे, ज्या भारतीय पंतप्रधान पदाची मी आज शपथ घेत आहे, मुळात मी भारतीय पंतप्रधान नसून मी या भारतीय जनतेचा सेवक आहे. सेवक म्हणून बोलून घेतात. मग भारतीय पंतप्रधान जर स्वतःला सेवक म्हणतात तर इथं असलेला प्रशासक, कोणी उच्च अधिकारी असेल, कोणी मंत्री असेल, हे सुद्धा सेवक आहे. प्रथम.